अवैधरित्या म्हशीची वाहतूक करणारा आयशर ट्रक स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडला. या तिघांना अटक करीत त्यांच्याकडून तेरा म्हशीसह ट्रक असा एकूण एकोणतीस लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई मध्यरात्रीच्या सुमारास भामटोल नाक्याजवळ करण्यात आली. अमरनाथ चतुरी यादव, राहणार मुक्तिगंज, जिल्हा जोनपूर, राज्य उत्तर प्रदेश व त्याचे दोन अन्य साथीदार अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रात्रगस्ती करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की आयशर वाहन हे कळंब ते नांदेड हायवेने जनावरे कोंबून गोवंश वाहतूक होत आहे. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने भाम टोलनाक्याजवळ सापळा रचून नाकेबंदी केली. तसेच वाहनाची झाडाझडती सुरू केली. दरम्यान सदर क्रमांकाचे वाहन थांबवून त्याची झडती घेतली, तेव्हा त्यामध्ये नऊ म्हशी व आठ वासरे त्यांना कोंबून निर्दयतेने वाहतूक होत असल्याचे दिसून आले. त्यामुळे पोलिसांनी जनावरे वाहतुकीच्या मालकी हक्काबाबत व परवान्याबाबत मागणी केली असता वाहन चालकाकडे कुठलेच वैध दस्तावेज मिळून आले नाही. त्यावरून पोलिसांनी संबंधित आरोपीवर विविध कलमान्वये गुन्हा नोंद केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात P S I Gajanan Rajmallu, Prashant Hedau, Mithun Jadhav, Kishor Zhendekar, Amit Kumre, Amit Zhendekar आदींनी केली.